मंत्रिमंडळ विस्तारानंतर आजच्या बैठकीकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. सरकारनं आपल्या आत्ता महायुतीने जे काही निवडणुकीमध्ये आश्वासनं दिली, जाहीरनाम्यामध्ये लोकांना वचनं दिली, त्याची कितपत या कॅबिनेटमध्ये पूर्तता होईल याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. मुळात लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ ही घोषणा केली, आता एकवीसशे रुपये देतात की पंधराशे देतात याचा निर्णय मला वाटतं कॅबिनेटमध्ये, पहिल्या कॅबिनेटमध्ये सरकारने घ्यावा आणि लाडक्या बहिणींनी भरभरून मतं दिलीत त्यांचा सन्मान करावा. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात सरकारनं छाती ठोकून, महायुतीने छाती ठोकून सांगितलं, आम्ही शेतकऱ्याला पूर्णतः कर्जमुक्त करू, कर्जमाफी करू. या कॅबिनेटमध्ये कर्जमाफीचा निर्णय होतो का हे आम्ही बघतो आहोत. अनेक वचनं दिली, वाऱ्यावर सोडण्याचं काम झालं. मुख्यमंत्री ज्यावेळेस शिंदेजी होते त्यावेळेस अनेक तरुणांना शासकीय योजना राबवण्यासाठी मुख्यमंत्री दूत म्हणून नेमल्या गेलं. त्यांची आता काय स्थिती आहे? तीन महिन्यापासून त्यांना मानधन नाही, वापरलात आणि फेकून दिला. तरुणांशी खेळ, तरुणांच्या जीवनाशी खेळ चालवला आहे. अनेक प्रश्न आहेत, त्यामध्ये मुख्यत्वे करून धान खरेदीचा विषय आहे. एकतीस तारखेपर्यंत मुदत होती, ऑनलाईन अर्ज करायचं होतं धान खरेदी केंद्रासाठी, परंतु अद्यापही पन्नास टक्के शेतकऱ्यांची नोंदणी झाली नाही. चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर या भागातील सर्व शेतकरी मुदतवाढ द्यावी म्हणून मागे लागलेले आहेत. पण सरकारकडे कोणाला विचारावं? मंत्रिमंडळ असूनही सत्ता केंद्र आणि निर्णय घेण्याचा अधिकार केवळ आताही मुख्यमंत्र्यांनाच दिसतो आहे. बाकीच्यामध्ये इतर कोमात गेल्यासारखे वागत आहेत. त्यांना अनेकांनी तर अद्याप चार्जही घेतला नाही. चार चार मंत्री मंत्रिमंडळाचा शपथविधी होऊन पंधरा वीस दिवस चार्ज घेत नसतील तर महाराष्ट्राला कुठल्या दिशेनं नेत आहेत? मंत्रिमंडळांमध्ये बंगल्यावरून भांडणं सुरू आहे, मंत्रिमंडळामध्ये खात्यावरून भांडणं सुरू आहेत, अधिकारावरून भांडणं सुरू आहेत. त्यामध्ये महाराष्ट्राचं वाटोळं होऊ नये अशी आमची अपेक्षा आहे.
तुम्ही आता एक ट्विट केलेलं आहे भाऊ walmik karad संदर्भात की सरकार जे आहे ते आरोपीचा लाड पुरवत आहे हा.
मला तर त्याच्या पलीकडे मी ते ट्विट केलंच, कारण काल आपण पाहिलंय पोलीस स्टेशनमध्ये बेड आणि घेऊन गेलेत. यापूर्वी असं कधी पोलीस स्टेशनमध्ये बेड नेताना, कॉट नेताना ते म्हणतात की पोलिसासाठी होतं. पोलिसांनी कधी त्या पोलीस स्टेशनमध्ये काटवर झोपल्याची माहिती नाही. ते कोणाचे लाड आहेत? ते वाल्मिक कराडचे लाड पुरवण्यासाठी, त्याला बेडवर झोपवण्यासाठी पोलीस कस्टडीत असताना ते नेले काय, यावर चौकशी झाली पाहिजे. मला तर पुन्हा काल जी माहिती मिळाली ती माहिती अधिकची अशी आहे की मोठ्या आकाला वाचवण्यासाठी या लहान आकाचा एन्काउंटरही होऊ शकतो. म्हणून पोलिसांना विनंती आहे की मोठ्या आकांना वाचवण्यासाठी याचा एन्काउंटर करू नका बाबा. हा बिचारा म्हणणार नाही, पण त्या मोठ्या आकापर्यंत जाण्यासाठी जर याचा वापर आहे तर तो पुरावा नष्ट होण्याची शक्यता सुद्धा मला काल एका अत्यंत विश्वसनीय माहिती जवळच्या एका उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी दिली. यावरून काहीही होऊ शकतं अशी शक्यता त्या संदर्भात प्रकरणामध्ये आहे.
राजन साळवी माजी आमदार भाजपाच्या वाटेवर आहे असं.
आता असं आहे, काही लोकांना सत्ता फार जवळची वाटते, सत्तेशिवाय जगू शकत नाही, सत्तेसाठी जन्माला आले असं कोणाच्या डोक्यात असतं. कसं आहे की लढण्याची प्रवृत्ती नष्ट झाली की माणूस सत्तेच्या मार्गाने जातो. ती लढण्याची प्रवृत्ती राजन साळवीची कमी झाली असावी म्हणून तो पळापळ करतो आहे. त्यावर काही फार मोठा आहे की तो माजी आमदार आहेत, चालत असतं हे. आता भारतीय जनता पक्षामध्ये किती जागा रिक्त आहेत, किती जणाला सामावून घेणार आहेत, कुठे सामावून घेणार आहेत, कोंबड्याचं कुऱ्हाड झाल्यासारखं होऊ नये. जास्त कोंबड्या झाले की कुऱ्हाडात घालतात, यांना घालू नये म्हणजे झालं.
भाऊ, पालकमंत्र्यांचा तिढा अजूनही कायम असताना नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे होतील असं वक्तव्य केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी काल एका कार्यक्रमात आवाहन केलेलं आहे.
नाही आहेच ना,
पालकमंत्र्यांचाही तिढा कायम आहे.
नाही बावनकुळे जी तर नागपूरचे आहेत, ज्यांच्या जिल्ह्यात त्यांनी ते पालकमंत्रीपद घेतलं आहे, त्यामुळे त्यावर काही बोलण्याची गरज नाही. पण लवकर करा जे काही करायचं आहे. सव्वीस जानेवारीपर्यंत होईल, कशाला सव्वीस जानेवारी आता? म्हणजे झेंडा फडकवण्यापुरतीच पालकमंत्री काय, की तो जिल्ह्यामध्ये अनेक प्रश्न आहेत, सहा महिन्यापासून त्या जिल्ह्याचे वाली कोणी नाही, त्यामुळे लवकरात लवकर केलं पाहिजे. नाहीतर मुख्यमंत्र्यांनीच सव्वीस जानेवारीचे सर्व महाराष्ट्रातील झेंडे फडकवावेत, नाव लिहून टाकावं, लाईनीमध्ये सव्वीस जिल्ह्यांचे झेंडे उभारावेत मंत्रालयाच्या पुढे आणि दोन दोन मिनिटामध्ये एक एक झेंडा फडकून टाकावं. काय चाललंय मलाच कळत नाही. यावर प्रतिक्रिया देताना सुद्धा आम्हाला चीड येते की इतकं पाशवी बहुमत मिळून सुद्धा तुम्ही मंत्रिमंडळ धड चालत नाही, पालकमंत्री नेमले जात नाही, मंत्री लोक चार्ज घेत नाहीत, घरावरून भांग भांड बंगल्यावरून भांडणं आहेत. काय चाललं आहे? लोकांना वाऱ्यावर सोडून सत्तेमध्ये मलिदा खाण्यासाठी, सत्तेचं ऐश्वर भोगण्यासाठी लोकांनी निवडून दिलं काय तुम्हाला? हा खरा प्रश्न येतो. त्यामुळे थोडी तरी जनाची नाही तर मनाची तरी ठेवा आणि महाराष्ट्रातील जनतेला वाऱ्यावर सोडू नका.
भाऊ, वाल्मिक कराडांनी सरेंडर केलं, दुसऱ्या आरोपींनी सरेंडर केलं, पोलीस पकडू शकले नाही, त्यामुळे पोलिसांबद्दलच आता प्रश्न केले जात आहे एकूणच.
काय आहे बीडचे पोलीस, खरं तर अनेक पोलीस अधीक्षकांचा जो अनुभव आहे, अनेक जिल्हाधिकाऱ्यांचा अनुभव जो आहे, तिथे नेहमी मर्जीतला माणूस, आत्ता मला माहीत नाही नवीन जो नवनीत नावाचे एस पी गेलेत, पण यापूर्वीचा इतिहास असा आहे की कराडलाच बॉस मानून, बाप मानून त्या ठिकाणी पोलीस वागत होते आणि आजही पोलिसांच्या भूमिकेवर बावीस दिवस त्याला पकडू शकले नाहीत. त्यामुळे पोलिसांची प्रतिमा मलिन होताना दिसते आहे. गृहमंत्र्यांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यांना कदाचित ही माहिती नसेल या राज्याच्या मुख्यमंत्री म्हणून, गृहमंत्री म्हणून, पण जी जनतेमध्ये चर्चा आहे त्याकडे जर लक्ष दिलं नाही तर पोलीस विभागांचा वाटोळा झाल्याशिवाय राहणार नाही, अशी परिस्थिती आहे.
एस I T आज चालली आहे बीडमध्ये.
छगन
एस I T आज बीडमध्ये चालली आहे.
नाही, मला वाटतं की सी I डीचा तपास सुरू होता, आता एस I T आणली. हा तपास भरकटण्यासाठी तर नसेल. एस I T नेमायची तर पूर्वीच नेमायला पाहिजे होती. आता सी I डीकडून एस I टीकडे जाईल किंवा एस I T स्वतंत्र चौकशी करेल का? यातून चौकशीचा फार्स ठरू नये. एस I T नेमली म्हणजे काय राज्याबाहेरचे पोलीस नाही, राज्यातीलच अधिकारी आहेत. किंवा सी I D चांगलं काम करताय किंवा सी I डीने चांगलं काम केलं म्हणून यांना नेमलं, वाईट काम केलं म्हणून नेमलं का? हे चांगलं काम करतील म्हणून? तर हे सगळं काही जे आहे यावर आत्ता भाष्य करण्यापेक्षा आरोपीवर कशा प्रकारे चार्जशीट आणि त्याला कारवाई करतात आणि तो तपास नव्वद दिवसाच्या आत संपवून ती चार्जशीट या खून करणाऱ्यांच्या विरुद्ध गेली पाहिजेत, कोर्टात गेली पाहिजेत, तर आरोपीला प्रोटेक्शन मिळणार नाही. नाहीतर आरोपी बाहेर येईल, पुन्हा त्याचे उद्योगधंदे सुरू. राज्याच्या आत्ता जो कॅगचा रिपोर्ट आला चौदा ते एकोणवीसचा, शहाण्णव हजार कोटींच्या कामाचा हिशोबच लागत नाही आणि त्यातले कामं मराठवाड्यातील अधिक आहेत. त्याची जे काम पूर्ण झाल्यानंतर कम्प्लिशन सर्टिफिकेट म्हणतो आम्ही, तीच मिळाली नाही. याचा अर्थ काम झालं की नाही, का बिलच काढले गेले त्यावेळेस. आणि मॅक्झिमम कामाची यादी आम्ही पाहिली तर ती मराठवाड्यातली आहे आणि विशेषतः ती यादी बीडमधली अधिक आहे. यावरून बीड किती संवेदनशील जिल्हा झालेला आहे याचं ते उत्तर आहे.
अ, काल अ, हे मुख्यमंत्री
अजित पवारांची आई विठ्ठलाकडे गेली, आता साकडं घातलं की शरद पवार आणि अजित पवारांनी एकत्र यावं.
हा तेच.
कुटुंबाने एकत्र यावं की नाही यावं, आता एकामेकाच्या विरुद्ध लढलेत, आता काही साकडे घालून एकत्र येण्याची त्यांची आई अजितदादांची जर मागणी करत असेल तर मला वाटतं की विठ्ठल बघेल, आपण सर्व विठ्ठलावर सोडून देऊ आपली प्रतिक्रिया देण्यापेक्षा.
छगन भुजबळ
विठ्ठलाच्या मनात काय आहे ते विठ्ठल ठरवेल.
सर, छगन
नरहरी झिरवाळ यांनी तर म्हटलं की मी अ, लोटांगण घालून.
शरद पवारांसमोर साकडे घालेल असे या.
आता लोटांगण घातले काय आणि अंगावर पेट्रोल टाकले काय, निर्णय दोन नेत्यांना घ्यायचा आहे. आता झिरवाळजी मंत्री झालेत, निर्णय योग्य होता मंत्रीपद मिळवण्यासाठी. इकडे राहिले असते तर मंत्री थोडी झाले असते. त्यांना साध्य करायचं ते केलेत, आता पुढचं साध्य करायसाठी लोटांगण घालतील. आपण बघू लोटांगण घालताना, आणि महाराष्ट्र विचारेल लोटांगण घालून तुमचं लोटांगण वाया गेलं की फायदा झाला, ते कालांतराने कळेल.
काल नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी.
हो, छगन भुजबळ काल प- परत आले परदेश दौऱ्यावरून. ते म्हटले होते की परदेशातून आल्यानंतर माझी भूमिका जाहीर करेल. ते नाराज आहे अद्यापही, काय वाटतं?
आता नाराजी व्यक्त करून काय पर्याय काय? भाजपकडे जाण्याचा एक पर्याय आहे, नाहीतर घरी बसण्याचा पर्याय आहे. ओबीसी नेत्याला महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं वापरून त्यांचा या सरकारने दुरुपयोग केला किंवा त्यांना सत्तेबाहेर ठेवलं, एवढ्या मोठ्या सिनियर नेत्याला समस्त महाराष्ट्रातील ओबीसींच्या मतं घेण्यामध्ये जे महायुतीला मतं मिळाले असतील ती छगन भुजबळांच्या मुळे मिळाली, त्याचा फायदा प्रचंड महायुतीला झाला आणि भुजबळांच्या हातात भोपळा दिला. हे सरकार ओबीसीच्या भावनेशी खेळणार आहे, ओबीसीची बनवाबनवी करणार आहे, ओबीसीला गृहीत धरून राज्य करणारं हे सरकार आहे, हे आता स्पष्ट झालेलं आहे. राहिला भुजबळांचा विषय, भुजबळ साहेब मला वाटतं की त्यांच्यापाशी फार काही पर्याय नाही. कदाचित अजितदादांच्या चुप्पीवरून मुंडेची विकेट काढून टीममध्ये भुजबळांचा समावेश करण्याची शक्यता किंवा विचार अजितदादांच्या डोक्यात आहे का, हा प्रश्न गेल्या चार दिवसापासून आम्हाला पाच दिवसापासून पडतोय. त्यावर अजित पवार मुंडेंच्या प्रकरणात अजिबात बोलत नाही. ज्यावेळेस मुंडेंच्यावर त्या दुसऱ्या कुठल्या बाईनी आरोप केला, दुसऱ्या बायकोनी, ते नाव लिहिते त्यांचं. त्यावेळेस अशा प्रकरणामध्ये वैयक्तिक कोणी पडू नये असं म्हटलं गेलं. आरोप गंभीर होते. तो व्याल मुलांची नावं आहेत, त्यावर मी अधिक बोलणार नाही कारण विषय डायव्हर्ट होऊ नये म्हणून. पण आत्ता मात्र अजितदादा Dhananjay mundeच्या सगळ्या चारो चारही बाजूंना आरोप होत असताना शांत बसले, तर मला वाटतं कुछ तो गडबड है. त्यामुळे भुजबळ साहेबांना यामध्ये कदाचित वेट अँड वॉचची भूमिका ठेवावी लागेल, नाहीतर देवेंद्रजीकडे दुसरा पर्याय भेटीमध्ये काहीतरी झालंच असेल.